कळवण तालुक्यात आदिवासी भिल्ल समाजाची महत्त्वाची बैठक. कळवण तालुक्यातील आर्जन सागर पुनंद धरणच्या लगत दिनांक चार फेब्रुवारी रोजी आदिवासी दामा राजे यांचं जन्मस्थान असलेल्या महाल या ठिकाणी आदिवासी एकलव्य भिल्ल संघटना महाविकास मंचच्या सर्व पदाधिकारी व समाज बांधव एकवटून भिल्ल समाजाची महत्त्वाची विषयावर अडीअडचणी, मूलभूत समस्या तन मन धन राखून भिल्ल समाज बांधव यांनी आपल्या भविष्यासाठी कामाला लागा असे आवाहन प्रदेश अध्यक्ष बापू बर्डे, प्रदेश सचिव प्रभाकर पवार, प्रदेश सरचिटणीस तथा पत्रकार नांदुरीगड तुषार बर्डे, संघटक दत्तू बर्डे, जिल्हा अध्यक्ष पांडू निकम, कैलास बर्डे, तालुका अध्यक्ष भरत पवार, भगवान बागुल, किशोर गवळी, सल्लागार सुभाष खैरनार आदी कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव.